नमस्कार, ठरलं तर मगमध्ये आपण पाहत आहोत अर्जुन झोपेतनं उठतो. कॉफीची मग अजून आला कसा नाही म्हणून तो सायलीची चाहूल घेत घेत खाली जात असतो. इकडे अगं ही कॉफी तू अर्जुनला का नेऊन दिली नाहीस असा प्रश्न विचारते कल्पना. तेव्हा ती म्हणते ते येतील आणि मग देईल त्यांना, आज मी वर नाही जाणार. मग ती पुन्हा म्हणते हा नाश्ता कोणासाठी केला आहे, आपण तर असं खात नाही ना. तेव्हा ती म्हणते हा फक्त अर्जुन सरांसाठी केला आहे, आपल्यासाठी मी छानसे पराठे केलेले आहे. तितक्यात तिथे अर्जुन येतो. अगं मला कॉफी काय नाही दिली आज? तेव्हा ती म्हणते माझी हाईट छोटी आहे ना, माझा हात पुरत नाही, तुम्हीच आज येऊन घेऊन जा. मग त्याला काहीच कळत नाही ही अशी काय बोलते म्हणून. तो तिच्याजवळ जातो, हात करतो, पण ती हात पुढे करत नाही. मग स्वतःच घेतो आणि निघून जातो. पुन्हा ती हाक मारते, तुमचं मसाला ओट्स हेल्दी नाश्ता तो पण घेऊन जातो मी. मग तरीही अर्जुनला समजतच नाही. अर्जुन तिच्या हातातनं ते ओट्स घेतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. कल्पना म्हणते नक्कीच ह्या दोघांमध्ये काहीतरी बिनसलं आहे, पण पूर्वीसारखं न टेन्शनचं कारण नसेल, कारण सायली अर्जुनला स्वतःसारखं सरळ करू शकते. इकडे प्रियाने एक प्लॅन केलेला आहे नाग नागराजला फसवण्यासाठी. तिने तिच्या बॅगेत पन्नास हजार रुपये आणले आहे. त्याला स्वतःच्या हेअरचं रब्बरही लावलेलं असतं आणि ते पैसे गुपचूप नागराजच्या कपाटात ठेवून त्याला आता ती चांगला धडा शिकवणार आहे. रविराजसमोर कसं त्याचं पितळ उघडं पाडते असं तिने ठरवलेलं असतं. नागराजची आज काही खेरच नाही. प्रियाने ठरवलं आहे त्याप्रमाणे ती करत होती तिचं काम. इकडे कल्पना आणि विमल त्यांच्या गप्पा मारत असतात. तिथे सायली घाईघाईने येते. आई मला अर्जंट काम आहे, मी थोडा वेळ जाऊन येते बाहेर, असं सांगत ती निघून जाते. इकडे अर्जुन सरांना त्यांच्या कंपनीतल्या एका व्यक्तीने लग्नाची पत्रिका दिलेली असते. आमचं लव्ह मॅरेज आहे, आमच्या लग्नाला नक्की या असं म्हणत आग्रहाचं निमंत्रण देऊन जातो. मग ती लग्नपत्रिका वाचता वाचता त्याला जणू त्याचीच लग्नपत्रिका आहे की काय, अर्जुन त्याच्यात सायली असे काय काय नाव दिसू लागतात. प्रेमात पडल्यानंतर काय काय दिस ख दिसतं, खरं वाटतं. खरंच प्रेम म्हणजे आंधळंच असतं. माझं प्रपोज करायचंही राहूनच गेलं आहे. मी किती छान प्लॅन केलं होतं, नेमकं त्या दिवशी जी घटना घडली त्यामुळं तो विषय तिथेच राहून गेला. पण आता आज मी आत्ताच्या आत्ता घरी जातो आणि तिला प्रपोज करून टाकतोच असं म्हणत त्याने दिवसभराच्या सगळ्या त्याच्या मीटिंग कॅन्सल केलेल्या असतात. इकडे रविराज आणि नागराज छान चहा पीत गप्पा मारत असतात. तिथे तितक्यात तिथे प्रिया येते. प्रिया म्हणते माझे पन्नास हजार रुपये सापडतच नाही, कुठे गेले कुणास ठाऊक. मग नाग नागराजच्या बायकोला आठवतं कपाटात पैसे होते, ती घेऊन येते, प्रियाच्या हातात देते आणि सांगते यांच्या कपाटात होते, मला वाटलं महत्त्वाची यांचे आहे, मी सांभाळून ठेवले. तेव्हा नागराज म्हणतो कशावरून हे पैसे प्रियाचे आहे? तेव्हा प्रिया तिच्या बाबांना दाखवते, बाबा हे बघा त्या रबर माझं हे हे रबर पैशांना मी लावलं होतं, माझ्या हातात काहीच नव्हतं लावण्यासाठी, चटकन मी ते लावून टाकलं. आता रविराज इतका चिडलेला आहे, तू माझ्या मुलीवर खूप दिवसापासून अत्याचार करत होतास, ती तिला मार हाण जबरदस्तीचा राग राग करतो, या घरात ती जेव्हापासून आली आहे तेव्हापासून तुला अजिबात आवडलेलं नाही, हेही तिने मला याच्या आधी सांगितलं होतं, पण मी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. पण आता मला त्याच्यावर विचार करायला हवा आणि तुझ्या हालचालींवरतीही लक्ष ठेवावं लागेल, कारण तुझी लक्षणं चांगली दिसत नाही.
तेव्हा प्रियाही म्हणते, काकू तू काकांना समजव, ते असे काय वागतायत, त्यांना चांगलं वागायला सांग ना. आता नागराज खूप चिडलेला आहे. इकडे घरी अर्जुन सायली सायली करत आलेला असतो. तेव्हा आजी म्हणते, तुझी बायको तुला इथे कुठे दिसते का, काय सायली सायली करतोयस? तेव्हा अर्जुन हसतो आणि म्हणतो, कुठे आहेस ती? तेव्हा कल्पना सांगते, ती ती तिच्या रूममध्ये आहे. तेव्हा पुन्हा अस्मिता म्हणते, कधीतरी आमचीही चौकशी करत जा. तेव्हा तो म्हणतो, तू तुझ्या घरी जा, मग तुझी चौकशी करायला मी नक्की तिथे येईल, माझी बहीण कुठे आहे म्हणत. मग आता तो सायलीला भेटायला त्याच्या रूममध्ये जात आहे. त्यांनी पूर्ण ठरवलं आहे की त्या तिला प्रपोज करायचंच. इकडे साक्षीने एक इन्स्पेक्टर बोलवलेला आहे. त्याच्या हातामध्ये मोबाईल आणि काही पैसे देते. महिपतपर्यंत ते पोचवायची जबाबदारीही त्याच्याकडे देते. आणि तो म्हणतो, जर मी अडकलो माझ्या घरच्यांकडे कोण लक्ष देईल? तेव्हा साक्षी म्हणते, माझ्यावरती पूर्ण जबाबदारी तुमच्या घरच्यांची, जे काय होईल त्यांचा खर्च पाणी मी करेल, फक्त मी सांगितलेलं काम तुम्ही करायचं. तेव्हा पोलीसही तयार होतात तिचं काम करण्यासाठी. अर्जुन सायलीला भेटायला रूममध्ये घाईघाईने जात असतो, खूप आनंदी असतो, पण दरवाजा आतनं लॉक आहे, खोलत का नाही आहे. मग थोड्या वेळाने दरवाजा अलगद उघडतो. तो आतमध्ये जाऊन बघतो तर सायली कुठेच दिसत नाही, दरवाजा तो उघडला आहे. तितक्यात तो सायली तुम्ही कुठे म्हटल्यानंतर सायली अलगद दाराच्या मागणं निघते. छानसा ब्लॅक ड्रेस, रेड लिपस्टिक, इतकी सुंदर दिसत असते. तिला पाहून तर अर्जुनची बोलतीच बंद झालेली असते. अर्जुन आणि सायली एकमेकांना प्रेमाची कबुली आज देतील हे पाहण्यासाठी लव्हली स्वरा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल.